कुरुंदवाड येथील स्वातंत्र्य सेनानी कैलासवासी श्रीपाल आलासे काका अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेतील संचालक मंडळातील कैलासवासी अण्णासो कर्याप्पा जोंग यांच्या निधनानं रिक्त झालेल्या संचालकाची जागा भरण्यासाठी आज मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता विशेष सभा बोलावण्यात आली. या सभेच्या अध्यक्षस्थानी शिरोळ तालुका सहकारी संस्थेचे सहाय्यक निबंधक अनिल नादरे हे होते. या निवड सभेत कैलासवासी अण्णासो जोंग यांच्या कुटुंबियातील स्नुषा सौ सरिता राजेंद्र जोंग यांचं नाव ज्येष्ठ संचालक व माजी चेअरमन अरुण आलासे यांनी सुचवलं व सौ दीपाली पाटील यांनी अनुमोदन दिलं. दरम्यान या निवड सभेत सौ सरिता राजेंद्र जोंग यांचा एकमेव अर्ज शिल्लक राहिल्यानं निवड अधिकारी अनिल नादरे यांनी त्यांच्या बिनविरोध निवडीची घोषणा केली. त्यानंतर चेअरमन प्रदीप पाटील यांनी नूतन संचालिका सौ सरिता जोंग यांचं अभिनंदन केलं व त्यांचा सत्कार सभेचे अध्यक्ष अनिल नादरे यांच्या हस्ते करण्यात आला. तर निवड सभेचे अध्यक्ष अनिल नादरे यांचा सत्कार माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक अरुण आलासे यांनी केला. यावेळी चेअरमन प्रदीप पाटील, ज्येष्ठ संचालक अरुण आलासे, संचालक मुनाप्पा चौगुले व संचालक महादेव धनवडे यांनी नूतन संचालिका सौ सरिता जोंग यांचं अभिनंदन केलं. यावेळी अप्पासू जोंग आपलं मनोगत व्यक्त केलं. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शांतीनाथ कनवाडे यांनी आभार मानले. यावेळी बँकेचे सर्व संचालक, कैलासवासी अण्णासो जोंग यांचे भाऊ अप्पासो जोंग, मुलगा राजेंद्र जोंग, मुलगी सुनीता कोळेकर व पत्नी श्रीमती अक्काताई अण्णासो जोंग उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.